नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gadakh Patil Agro Farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 6000 रुपये निधी महाराष्ट्र शासन देत असतं. त्याचा जो 6वा हप्ता आहे तो लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार असून त्या संदर्भात GR प्रसिद्ध झालेला आहे. तर काय आहे शासन GR मध्ये, तर आपण इथे बघूया. तर राज्यातील सर्व शेतकरी डिसेंबर 2024 पासून ह्या हप्ता कधी येईल याच्या प्रतीक्षेमध्ये होते. तर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2-2 हजार रुपये या योजनेअंतर्गत जमा होणार आहे. 31 मार्चच्या अगोदरच हे खात्यावरती जमा होतील मित्रांनो. तर इथं समोर तुम्ही बघू शकता 26/3/2025 ला नमो शेतकरी सन्मान निधीचा जो GR आहे तो इथं 26 तारखेला आलेला आहे. तर आपण GR open करूया. आता समोर तुम्ही पाहू शकता सन 2023-24 अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी 6000 रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाच्या आणखी 6000 रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबविण्यास संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्य स्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्पीय संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक असे एकूण 2 स्वतंत्र बचत खाती उघडण्यास संदर्भ 2 शासनान्वये मान्यता देण्यात आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता तसेच पाचवा हप्ता अनुक्रमे, म्हणजे आतापर्यंत या योजनेअंतर्गत पाच हप्ते आलेले आहेत. जे येणारा हप्ता आहे उद्या परवा जेव्हा जमा होईल तेव्हा त्या दिवशीचा हप्ता तो 6वा हप्ता राहणार आहे. तर सदर हप्ता अन्वये वितरित करण्यात आला आहे. सन 2024-25 मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्षा अंतर्गत मंजूर तरतुदीमधील प्रस्तुत योजनेअंतर्गत 6वा हप्ता माहे डिसेंबर 2024 ते मार्च 2025. आता जे वर्षाला जे 6000 रुपये येत असतात, वर्षाला 6000 म्हणजे 4 महिने मिळून 2000 रुपये हे येत असतात. 2-2 हजाराचे हप्ते असतात, म्हणजे वर्षाला 3 हप्ते येत असतात. म्हणजे डिसेंबर 2024 ते मार्च 2025 हे जे 4 महिने आहेत याचा शेवटचा हप्ता येणार आहे, म्हणजे तो 6वा हप्ता राहणार आहे. यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागील प्रस्ताव शासनास सादर झाला आहे. त्यानुसार कृषी आयुक्तालयाकडे यापूर्वीच्या हप्त्यासाठी वितरित निधीपैकी शिल्लक असलेली 653.50 कोटी निधी व्यतिरिक्त रक्कम 1642.18 कोटी इतकी निधी वितरित करण्याची विनंती कृषी आयुक्तालयाकडून प्राप्त झालेली आहे. त्यास अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय काय सांगतोय? नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 6वा हप्ता माहे डिसेंबर 2024 ते 2 मार्च 2025 व यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1642.18 कोटी इतकी निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे जो 6वा हप्ता येणार आहे त्यासाठी 1642 कोटी ही जी रक्कम आहे ती <clears throat> संदर्भित खात्याकडे वर्ग केलेली आहे गव्हर्नमेंटने. तर अशा प्रकारची माहिती GR मध्ये सविस्तर दिलेली आहे मित्रांनो. तर लवकरच म्हणजे 31 मार्चच्या अगोदरच तुमच्या खात्यावरती 2-2 हजार रुपये नमो शेतकरी योजनेअंतर्गत येणार आहेत. आता ज्या शेतकऱ्यांना PM किसान अंतर्गत पैसे येत असतात 2-2 हजार रुपये, त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी अंतर्गत राज्य शासनाचे पण 2-2 हजार रुपये येत असतात. आता राज्य शासनाची जी योजना आहे नमो शेतकरी योजना, याचे सविस्तर अशी काही सेपरेट वेबसाईट नाही का हप्ता आलाय की नाही हे चेक करण्यासाठी. जे शेतकरी PM किसानचे लाभार्थी आहेत तेच नमो शेतकऱ्याचे पण लाभार्थी आहेत. या संदर्भात एक व्हिडिओ होता छोटासा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि इतरांपर्यंतही ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.